संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम महाराष्ट्रातील महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या किंवा अखत्यारीत येणाऱ्या योजनांसंदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत किंवा त्याविषयी जाणून घेणार आहोत. श्रोत्यांनो, महाराष्ट्रात चालविण्यात जाणाऱ्या किंवा चालविण्यात येणाऱ्या बऱ्याच योजना आहेत. त्यामधील अनुदानित योजनांची संख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 218 इतकी आहे, ज्यामध्ये काही योजनांमध्ये मासिक अनुदानाची तर काहीमध्ये चतुर्थ मासिक अनुदानाची, त्याचबरोबर काही योजनांमध्ये अर्धवार्षिक अनुदानाची तरतूद केलेली असते. याचा अर्थ असा की संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आणि विधवा महिला पेन्शन योजना यांसारख्या योजनांना मासिक अनुदानाद्वारे चालविले जाते, तर काही योजनांना अर्धवार्षिक अनुदानाद्वारे सुद्धा चालविले जाते किंवा संचालित केले जाते. सर्व अनुदानित योजनांचा एकमात्र उद्देश असतो की गरजूवंत लोकांपर्यंत आर्थिक मदत पोहोचली पाहिजे किंवा त्यांच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या पाहिजेत. श्रोत्यांनो, सर्व योजनांपैकी आपण ज्या योजनेची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत ती योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना. श्रोत्यांनो, या योजनेची सुरुवात महाराष्ट्रामध्ये 1 ऑक्टोबर सन 1980 रोजी ज्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेसची सरकार होती किंवा काँग्रेस सत्तेत होती त्यावेळेस झाली. सर्व अनुदानित योजनांप्रमाणे या योजनेचा सुद्धा एकमात्र उद्देश होता, तो म्हणजे गरीब, अपंग, वृद्ध, विधवा महिला, परित्यक्त्या अशा घटकांना त्यांच्या आयुष्यातील येणाऱ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते आणि त्याच आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी शासनामार्फत त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करावी. या अनुषंगानेच या योजनेची सुरुवात महाराष्ट्रामध्ये करण्यात आली होती. श्रोत्यांनो, 2011च्या आकडेवारीनुसार किंवा जनगणनेनुसार आपल्या भारत देशामध्ये दिव्यांग जन यांची संख्या सुमारे 3 कोटीहून अधिक आहे. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक राज्य हे आपापल्या परीने अपंगांना किंवा दिव्यांग लोकांना, वृद्धांना, विधवा महिलांना, निराधार लोकांना आपापल्या पद्धतीने किंवा आपापल्या परीने नेहमीच वेगवेगळ्या योजनांमार्फत मदत करतच असते. श्रोत्यांनो, महाराष्ट्र शासनाच्या या योजनेला अर्थातच संजय गांधी निराधार अनुदान योजनेला यावर्षी 45 वर्ष पूर्ण होत आहेत.
या योजनेचे स्वरूप खूप अवाढव्य आहे, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 लाखांहून अधिक लाभार्थ्यांची संख्या आहे अशी एक अंदाजे आकडेवारी केली जाते. कारण या योजनेची निश्चित अशी आकडेवारी ठरवता येत नाही. त्याची मूळ दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे या योजनेचे दर 6 महिन्यांनी फेर तपासणी अंतर्गत मोजमापन केले जाते, ज्यामध्ये काही प्रमाणात या योजनेतील लाभार्थ्यांची घट होते तर जास्त प्रमाणात या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये वाढ होत असते. कारण या योजनेत अंतर्गत येणाऱ्या एकूण 21 प्रवर्गांना या योजनेचा लाभ मिळत असतो, ज्यामध्ये अंध, अस्थिव्यंग, मूकबधीर, मतिमंद आणि इतर सर्व अशा 21 प्रवर्गांचा समावेश होतो. सुरुवातीला ही योजना फक्त 7 प्रवर्गांसाठीच निर्धारित केली गेली होती, परंतु कालांतराने त्यामध्ये बदल करून आता महाराष्ट्रात 21 प्रवर्गांमध्ये किंवा दिव्यांग लोकांच्या 21 प्रकारच्या लाभार्थ्यांमध्ये या योजनेचा लाभ पोहोचवला जातो. आणि निश्चित आकडेवारी न सांगता येण्याचे दुसरे कारण म्हणजे अपूर्ण माहितीचे प्रसारण. श्रोत्यांनो, महाराष्ट्र सरकारने संजय गांधी निराधार योजनेसाठी एक स्वतंत्र वेबसाईट किंवा पोर्टल तयार केले असले तरी त्यावर निश्चित यादी किंवा निश्चित आकडे अजूनही प्रसारित होत नाहीत. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे ही दोन मुख्य कारणे सांगता येतील. श्रोत्यांनो, तुमच्यापैकी काही श्रोते दरवेळेस किंवा नेहमीच आम्हाला काही ठराविक प्रश्नांच्या मार्फत म्हणजेच कमेंट्स करून सांगत असतात की त्यांना नियमित पैसे मिळत नाहीत किंवा 5-6 महिन्यांपासून त्यांचे पैसे किंवा अनुदान रखडलेले आहे. श्रोत्यांनो, या प्रश्नाचा जर सखोल विचार केला तर आपल्याला असे लक्षात येते की काही प्रमाणात राज्य सरकारचे या योजनेकडे दुर्लक्ष होत आहे. कारण आत्ता महाराष्ट्रात सध्या ज्या एका योजनेचे वारे सुरू आहे आणि ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. श्रोत्यांनो, मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी या योजनेचा उल्लेख करून तुमच्या समोर एक प्रश्न ठेवला होता की तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 2.5 कोटी लाभार्थ्यांमुळे संजय गांधी निराधार या योजनेचा लाभ घेणाऱ्या 5 लाख ते 7 लाख लाभार्थ्यांवर प्रतिकूल परिणाम होतोय का, यावर तुमचे काय मत आहे? त्यानंतर आमच्याकडे काही श्रोत्यांनी त्यांच्या भावना कमेंट्समधून व्यक्त केल्या आहेत. त्यावर त्यांचा प्रतिसाद म्हणजेच श्रोत्यांनी केलेल्या कमेंट्सचा प्रतिसाद हा सकारात्मक दृष्टिकोनातून होता. अर्थातच अनेक लोकांना किंवा अनेक श्रोत्यांना असे वाटते की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि तत्सम योजनांवर त्याचा फार मोठा प्रतिकूल परिणाम होत आहे. आणि माझे वैयक्तिक मतसुद्धा याच बाजूने असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांवर त्याचे फार प्रतिकूल परिणाम दिसून येत आहेत किंवा पाहायला मिळत आहेत. कारण या योजनेमध्ये महाराष्ट्रातील 2 कोटी 43 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. त्यामुळे महाराष्ट्राच्या कोषागारावर तर याचा परिणाम होतोच, त्याचबरोबर संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजना या योजनेचे काम करणाऱ्या कार्यालयावर सुद्धा याचा प्रतिकूल परिणाम पाहायला मिळतो. श्रोत्यांनो, तुमच्यापैकीच काही श्रोत्यांनी आम्हाला पेन्शन वाढ होणार का, झाली तर ती किती होणार आणि त्याचबरोबर पेन्शन वाढ ही कधीपासून लागू होणार यांसारखे सुद्धा प्रश्न विचारले आहेत. तर त्याचे एकत्रित उत्तर म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने पेन्शन वाढ करावी किंवा अनुदानात वाढ करावी याची मागणी फार पूर्वीपासूनच सुरू आहे. परंतु प्रहार संघटनेमार्फत आत्ता दिनांक 21 मार्च ते 23 मार्च या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये एक आंदोलनाद्वारे महाराष्ट्र शासनाला असे निवेदन करण्याचा प्रयत्न केला आहे की अपंग, दिव्यांग, वृद्ध व विधवा महिला तसेच तत्सम घटकांना दरमहा 6000 पेन्शन व्हावी. श्रोत्यांनो, ही फक्त केलेली एक मागणी आहे, परंतु यावर सरकारचे कितपत लक्ष जाते हे सुद्धा पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. परंतु संपूर्ण आकडेवारी जर गोळा केली तर आपल्याला असे लक्षात येते की एप्रिल महिन्यापासून पगारवाढ किंवा पेन्शन वाढीमध्ये 600 रुपयांची भर होऊ शकते. कारण भाजप सरकारने 2024 मधील निवडणुकांमध्ये याविषयीच्या घोषणा केलेल्या अनेक ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स आपल्याकडे आहेत.
किंवा तुम्हाला सुद्धा याविषयीची कल्पना आहेच. त्यामुळे ज्या श्रोत्यांनी पगारवाढीचे प्रश्न विचारले होते त्यासाठी सध्या तरी आमच्याकडे हेच उत्तर आहे की तुमच्या पगारामध्ये 600 रुपयांची भर होण्याची शक्यता आहे किंवा ती होऊ शकते, परंतु त्याविषयीचा अजून शासन निर्णय आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही जे सांगतोय ते 100% खात्री मानून तुम्ही राहू नका किंवा अशी खात्री बाळगू नका की या चॅनलने असे सांगितले होते आणि आमची पगारवाढ झाली नाही. कारण श्रोत्यांनो, मागील व्हिडिओमध्ये काही श्रोत्यांनी अशा कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही चुकीची माहिती पोहोचवता. त्या सर्वांसाठी मी सांगू इच्छितो की आमचे चॅनल हे महाराष्ट्रातील एक अधिकृत चॅनल आहे आणि आमच्याकडे जी आकडेवारी येते त्याच अनुषंगाने किंवा त्यामार्फत आम्ही तुमच्यापर्यंत ती पोहोचवत असतो. आणि म्हणून जेव्हा केव्हा आमच्यापर्यंत पगारवाढीचा किंवा अनुदान वाढ झाल्याचा GR येईल त्याचवेळी ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. श्रोत्यांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला अर्थातच महाराष्ट्राचे अधिकृत चॅनल jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन एखाद्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.